मित्रांनो, गेली काही वर्ष नाट्य रसिकांची पंढरी म्हणून आपण INTचा उल्लेख तर कायम करत असतो, पण गेल्या काही वर्षात अनेक ठिकाणच्या एकांकिका स्पर्धांनी लोकप्रियता मिळवलेली आहे आणि त्यात लोकसत्ता लोकांकिका स्पर्धा याला विसरून चालणारच नाही. नुकताच लोकसत्ता लोकांकिका स्पर्धाचा महाअंतिम फेरीचा सोहळा पार पडला आणि यामध्ये प्रथम क्रमांकाची विजेती ठरली डहाणूकर कॉलेज विलेपार्ले यांची जब we Meta नावाची एकांकिका. मुख्य म्हणजे डहाणूकर महाविद्यालयाने अनेक बक्षिसं आतापर्यंत मिळवलेली आहेत, पण या एकांकिकेमध्ये आत्ताच्या जमान्यामध्ये AIचा वापर म्हणा, एकांकिकेमध्ये रंगमंचावर केलेला LED स्क्रीनचा वापर म्हणा आणि आत्ताच्या पिढीचं, आत्ताची जी पिढी आहे ती कशी सगळी गुंतलेली असते या इलेक्ट्रॉनिक गॅजेट्समध्ये, आणि म्हणून तर जब we Meta असं एक वेगळंच नाव या एकांकिकेचं होतं. त्या एकांकिकेत काय होतं याच्याबद्दल आपण नंतर बोलू, कारण त्याच एकांकिकेला अनेक सन्मान सुद्धा मिळालेले आहेत. मुख्य म्हणजे सर्वोत्कृष्ट अभिनय शंतनू या एकांकिकेतलं मुख्य पात्र साकारणारा विद्यार्थी शंतनू ढवळी हा डहाणूकर कॉलेजचा, त्याला सर्वोत्कृष्ट अभिनयाचा बहुमान मिळालेला आहे. त्याचप्रमाणे परीक्षक पसंती अभिनय ऋतू मोरे ही सुद्धा जब we मेटामध्ये होती, तिला सुद्धा बक्षीस मिळालेलं आहे. तेव्हा अशाच काही एकांकिकांबद्दल आपण बोलत राहूया Swami Krupa Creations मध्ये.